नमस्कार, मी सुवर्णा. सुवर्णाच्या हॅपी होममध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज जरा खूप सुंदर असा दिवस माझ्यासाठी आलेला होता. जरा घाई होती पण आनंदही खूप होता. अंगाला काटा आणणारा असा हा दिवस होता. तसं झालंही, अगदी तसंच घडलंही, कारण खूप मोठ्या व्यक्तीला आज मी भेटणार होते. त्यामुळे सकाळची कामं पटपट आटोपली, मुलाला डबा केला, मिस्टरांसाठी पराठ्याचा नाश्ता केला, नंतर मी तयार झाले, मिस्टर तयार झाले आणि आम्ही निघालो. खूप मोठ्या व्यक्तीचा आज आमच्या हातनं सत्कार होणार होता, त्याचा आनंद खूप काही वेगळा होता. बघा, हे शनी मंदिर आहे आणि हा सत्कार जो आहे ना तो भद्रकाली मंदिराचे ट्रस्टीज विश्वस्त यांच्यातर्फे आयोजित केलेला होता. आता हे नवीन मंदिराचा फोटो लावलेला आहे. मी मागेही याआधी भद्रकाली मंदिराबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. हे आहे नाशिकची ग्रामदेवता भद्रकाली मंदिरा मंदिर. तर इथे आम्ही दोघंही जणं गेलेलो होतो. सकाळी आम्ही साडेसात पावणे आठलाच गेलेलो होतो, कारण मिस्टरांना सगळी तयारी बघायची होती पुढे जाऊन, म्हणून ते गेले होते. मुलगी पण आलेली होती माझी. आज जे आपण मोठ्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ना, त्यांचा परिचय मुलगी करून देणार होती. तसेच मी पण गणपतीचे दर्शन घेतले. तिथे छान रांगोळी वगैरे तयार त्यांनी केलेली होती तिथे गुरुजींच्या पत्नीने. त्यानंतर बघा, इथेच हा गाभाऱ्याचं नवीन काम होणार आहे. तोपर्यंत भद्रकाली देवी देवी जी आहे ना ती समोरच आ ठेवलेलं आहे मूर्ती. तर तिथे लोक दर्शन घेतात. विश्वस्त बघत होते तयारी झाली का नाही, तितक्याच त्यांचं आगमनही झालं.
हो हो.
नमस्कार. नमस्कार.
हो.
दीर्घायुस्त.
उठला सकाळी.
अरे वा, यांना तर
त्याच्या आईने सकाळी सांगितलं, चल उठ लवकर, आपल्याला जायचं आहे.
तर बघा, ज्या व्यक्तीबद्दल मी बोलत होते ना त्यांच्याबद्दल सांगते. वेदपठणाच्या आठ प्रकारांपैकी सर्वात कठीण व अतिशय क्लिष्ट असे मानले जाणारे हे दंडक्रम पारायण याआधी शंभर वर्षापूर्वी आपल्या नाशिकच्या वेदारण्य केशरी नारायणशास्त्री केशवशास्त्री देव यांनी वे यजुर्वे यजुर्वेदाच्या माध्यमिक शाखेत संपूर्ण एकल मुस मुखस्थ दंडक्रम पारायण पूर्ण केले होते. त्यानंतर अहिल्यानगर येथील रहिवासी वेदब्रह्मश्री महेश चंद्रकांत रेखे यांचे पुत्र असलेले दंडक्रम दंडक्रम विक्रमादित्य वेदमूर्ती देवव्रत महेश रेख यांनी केवळ पन्नास दिवसात हे दंडक्रम पारायण पूर्ण करून नवा विक्रम केला. हे त्यांचे वडील वेदमूर्ती महेश रेखे हे त्या हे त्यांचे वडील आणि गुरुसुद्धा आहेत. त्यांचे परीक्षक वेदमंत्री श्री वेदमूर्ती श्री निलेश गुरुजी हेही तिथे उपस्थित होते. नंतर मुलींनी त्यांचा छान परिचय करून दिला.
होतंय होतंय.
तिरकी नको.
नाही येणार.
त्यांचा चेहरा दाखवला. पुढे जा, समोर समोर. अध्यक्ष, उपाध्यक्ष असे स दोघांनी मिळून त्यांचा सत्कार केला. नंतर मंदिराबद्दल त्यांना सांगितलं की वर्षभरात मंदिरात काय काय कार्यक्रम होतात तेही त्यांना सांगण्यात आलं.
माध्यमिक शाखेत संपूर्ण एकल मुखस्थ दंडक्रम पारायण पूर्ण केले होते. त्यानंतर अहिल्यानगर येथील रहिवासी वेद ब्रह्मश्री टाळ्यांचा आवाज होऊया.
ब्रह्मा.
सर्वात गौरवक्षीण अशा क्षणाकडे आपण वळूया. मी भद्रकाली मंदिर ट्रस्टच्या सदस्यांना, विश्वस्तांना मी विनंती करते की आपण दंड विक्रमादित्य वेदमूर्ती देवव्रत रेखे यांचा सत्कार करावा.
आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की हा कार्यक्रम आज आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळतोय. तर कृपया टाळ्यांची कमी करू नका, जोरदार टाळ्या सगळ्यांनी. खूप खूप धन्यवाद. तसेच वेदमूर्ती गणपाठी.
आणि आज या पारायणाची चर्चा जगामध्ये होतीये, गुरु परंपरेची चर्चा. ही जी मुलं बसलेली आहे, गुरुकुल परंपरा काय असते, आणि मला असं वाटतं की या गुरु परंपरेला चालवण्यासाठी नाशिकचा फार मोठा वाटा याच्यामध्ये आहे, कारण की नाशिक ही वैदिकांची नगरी म्हणून ओळखल्या जाते. आजही इथे अनेक वैदिक घराणी आहेत की जी या परंपरा चालवत आहेत पुढे. आज काळ खूप चांगला आलाय, पण पूर्वीच्या लोकांनी अत्यंत कठीण कठीण फार परिस्थिती, गोडसे गुरुजी सांगायचे की आम्ही कधी त्यांच्याशी भीत भीत बोलायचो तर ते म्हणायचे की सकाळी जर का भोजन मिळालं तर संध्याकाळी भोजन मिळेल की नाही, अशी स्थिती होती वैदिक घराण्यातली वेगवेगळी. पण काय त्यांनी विद्या अत्यंत कष्टपूर्वक जगवली आणि नुसती जगवली नाही, आमच्या पुढच्या पिढीपर्यंत दिली. त्याच्यामुळे आम्ही फार छोटं कार्य केलं, आम्ही कार्य काही केलेलंच नाही आहे. ही सगळं देणं त्यांचं आहे, आशीर्वाद त्यांचा आहे. म्हणून आज या स्थानावरती येत असताना मी मगाशी विचार करत होतो, मला बोलण्याचा विषय नव्हता, बोलणार ही मंडळी असतील. मी विचार करत होतो की जर का मला बोलायला त्यांनी म्हटलं तर काय बोलावं, माझ्या डोक्यात काही ठरलेलं नव्हतं. पण माझ्या डोक्यात एक विचार आला की आपण या मंदिरात आलो, संख्या कमी दिसतीये, संख्या कमी दिसते हा विचार आला. मी म्हटलं संख्या कमी दिसती ही नाही आहे, आता इथे सगळ्यात मोठी उपस्थिती कोणाची असेल आज तर ती पवित्र आत्मा नारायण देव इथे स्वतः उपस्थित आहे. त्यांचे आशीर्वाद आता देवव्रताचे देत आहेत. आपल्या चर्मचक्षूंनी ते दिसत नाहीये, पण अंतश्चक्षूंनी जर का बघितलं तर नारायणदेव इथेच आहेत. आणि ते म्हणतायत देवव्रत एक दंडक्रम पारायण नाही, आता पुढे तुला अनेक पारायण करायची आहे आणि माझे आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहे.
तिकडे कॅमेऱ्यात बघा.